आपल्या प्रत्येक जणांना वाटतं की आपली स्किन छान ग्लोईंग दिसावी, तुकतुकीत दिसावी, सुंदर दिसावी, आपल्या चेहऱ्यावरती सुंदर असा ग्लो यावा. त्यासाठी आपण बऱ्याच क्रीम्स लावत असतो, बरेच घरगुती उपाय करत असतो. एवढं करून सुद्धा आपला चेहरा एकदम काळपट दिसतो, निस्तेज दिसतो आणि डल दिसतो. आपला चेहरा छान सुंदर दिसण्यासाठी, आपली स्किन छान दिसण्यासाठी, ग्लोईंग दिसण्यासाठी आपल्या स्किनला पॅम्परिंगची सुद्धा खूप जास्त गरज असते. आपल्या स्किनची काळजी घेण्याची सुद्धा खूप जास्त गरज असते. जेव्हा आपण आपल्या स्किनची काळजी घेतो तेव्हा आपली स्किन आपसुकच सुंदर दिसायला लागते आणि एकदम ग्लोईंग दिसायला लागते. स्किनवर सुंदर अशी चमक सुद्धा येते. त्यामुळे आपली स्किन छान सुंदर दिसण्यासाठी, ग्लोईंग दिसण्यासाठी महिन्यातून एकदा तरी चेहऱ्याला फेशियल करणं खूप जास्त गरजेचं असतं. पण काय होत असतं, घरातली भरपूर कामं असतात, खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात, आपलं शेड्यूल एवढं बिझी असतं की पार्लरमध्ये जाऊन आपण फेशियल नाही करू शकत किंवा पार्लरमध्ये प्रत्येक वेळी आपण फेशियलसाठी पैसे आपले खर्च नाही करू शकत. त्यामुळेच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. या व्हिडिओमध्ये अगदी घरच्या घरी पार्लरपेक्षा जास्त इफेक्टिव्ह असं फेशियल कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ असणार आहे. जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला हे माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे की फेशियल का करावं, कशासाठी आपण फेशियल करायचं असतं. बघा, आपला जो चेहरा असतो त्या चेहऱ्यावरती सतत घाण बसत असते, धूळ बसत असते आणि ही जी धूळ असते ती आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात, जे आपल्या चेहऱ्यावरचे छिद्र असतात त्यामध्ये अडकून राहते आणि जर आपण ती प्रॉपरली क्लीन नाही केलं तर आपल्या चेहऱ्यावरती आपल्याला पिंपल्सचा त्रास होतो, ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्सचा त्रास होतो आणि त्यामुळे आपला चेहरा काळपट दिसायला लागतो, निस्तेज दिसायला लागतो आणि एकदम डल दिसायला लागतो. त्यामुळे आपल्या चेहऱ्याची काळजी घेणं, आपल्या चेहऱ्याला फेशियल करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. शिवाय फेशियल केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती छान मसाज मिळतो आणि मसाज मिळाल्यामुळे आपल्या स्किनमध्ये ब्लडचं जे सर्क्युलेशन असतं ते खूप चांगल्या प्रकारे होतं आणि ज्या ठिकाणी ब्लडचं सर्क्युलेशन चांगलं होतं त्या ठिकाणी ऑक्सिजनचा पुरवठाही खूप चांगला होतो आणि आपसुकच आपली स्किन जी असते ती ग्लोईंग दिसायला लागते आणि एकदम फ्रेश दिसायला लागते. शिवाय आपली स्किन हायड्रेटेड ठेवण्याचं काम फेशियल करतं. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावरती जी काही बिल्डअप झालेली डेड स्किन आहे ती प्रॉपरली काढून टाकण्याचं काम सुद्धा फेशियल करतं. त्यामुळे स्किन सुंदर दिसण्यासाठी आणि छान मेंटेन राहण्यासाठी फेशियल हे केलंच पाहिजे. आता मला बऱ्याच वेळा विचारला जाणारा प्रश्न म्हणजे, ताई फेशियल कधी कधी करायचं असतं? तुम्ही घरी फेशियल करणार असाल तर 15 दिवसातून एकदा तुम्ही फेशियल करू शकता आणि जर तुम्ही पार्लरमध्ये फेशियल करणार असाल तर महिन्यातून एकदा तुम्ही फेशियल करायचं आहे. तर चला बघूया पार्लरपेक्षा जास्त इफेक्टिव्ह असं फेशियल घरच्या घरी कसं करायचं. Number 1, face wash. आता आपल्या चेहऱ्यावरती घाण बसत असते, धूळ बसत असते, ती प्रॉपरली काढून टाकणं, क्लीन करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे फेशियलच्या सगळ्यात आधी चेहरा छान धुवून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही माइल्ड अशा क्लिन्झरचा वापर करू शकता किंवा माइल्ड अशा फेसवॉशचा वापर करू शकता. त्याच्या सहाय्याने तुम्ही छान तुमचा चेहरा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता फेसवॉश करण्यासाठी मी येथे सिटाफिलचा फेसवॉश यूज केलेला आहे. तुम्ही कुठलाही फेसवॉश यूज करू शकता.
नंबर 2, क्लिन्झिंग. आता फेसवॉश करून सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती जर घाण राहिलेली असेल, धूळ राहिलेली असेल, डर्ट राहिलेली असेल, ती सुद्धा प्रॉपरली काढून टाकण्यासाठी आपण क्लिन्झिंग करायचं आहे. आता हे क्लिन्झिंग कसं करायचं, तर सिम्पल तुम्हाला एक बाउल घ्यायचा आहे, त्या बाउलमध्ये कच्चं दूध घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे कच्चं दूध नसेल तर तुम्ही बॉईल केलेलं दूध सुद्धा घेऊ शकता. एका कॉटन बॉलच्या सहाय्याने हे जे दूध आहे ते सगळ्या चेहऱ्यावरती छान अप्लाय करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सर्क्युलर मोशनमध्ये छान मसाज करायचा आहे. यामुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरती जी काही उरली सुरली घाण असेल, जी काही डर्ट असेल ती प्रॉपरली क्लीन होईल आणि तुमचा चेहरा सुद्धा छान स्वच्छ होईल. Step number 3, scrubbing. आपल्या चेहऱ्यावरती नेहमी धूळ बसत असते, घाण बसत असते आणि ही जी घाण असते ती आपल्या चेहऱ्यावरती जे पोर्स असतात, जे छिद्र असतात त्यामध्ये अडकून राहते आणि त्यामुळे आपल्याला पिंपल्सचा त्रास होतो, ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्सचा त्रास होतो, चेहरा एकदम काळपट दिसायला लागतो, डल दिसायला लागतो, अजिबात आपल्या चेहऱ्यावरती ग्लो दिसत नाही. पण जर आपण रेग्युलरली आपला चेहरा एक्सफोलिएट केला, म्हणजे चेहऱ्यावरती जर रेग्युलरली आपण स्क्रब केलं तर आपल्या चेहऱ्याचे जे पोर्स असतात ते सुद्धा क्लीन होतात. आपल्या चेहऱ्यावरती जी काही बिल्डअप झालेली डेड स्किन आहे ती सुद्धा प्रॉपरली निघून जाते आणि आपसुकच आपला चेहरा हा ग्लोईंग दिसायला लागतो. फेशियलमध्येच नाही तर रेग्युलर बेसिसवरती सुद्धा तुम्ही चेहऱ्याला स्क्रब हे करायचंच आहे. आठवड्यातून फक्त एकदा चेहऱ्याला स्क्रब करायचा आहे, खूप जास्त स्क्रब अजिबात करायचं नाही. आठवड्यातून फक्त एकदा चेहऱ्याला स्क्रब करायचा आहे. यामुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरती डेड स्किन अजिबात जमा होणार नाही आणि तुमचा चेहरा सदा फ्रेश दिसण्यासाठी आणि ग्लोईंग दिसण्यासाठी सुद्धा खूप जास्त मदत होईल. हे जे स्क्रब आहे ते कसं करायचं ते बघूया. त्यासाठी एक बाउल लागणार आहे. त्या बाउलमध्ये 1 चमचा साखर घ्यायची आहे आणि अर्धा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. हा टोमॅटो साखरेमध्ये डीप करायचा आहे आणि सगळ्या चेहऱ्यावरती सर्क्युलर मोशनमध्ये छान स्क्रब करायचा आहे. आता ही जी साखर असते ती एक नॅचरल एक्सफोलिएटिंगचं काम करते. आपल्या चेहऱ्यावरती बिल्डअप झालेली जी डेड स्किन आहे ती माइल्डली रिमूव्ह करण्याचं काम साखर करते. त्याशिवाय जो टोमॅटो आपण यूज केलेला आहे त्यामध्ये नॅचरल ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात. आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन काढून टाकण्याबरोबरच आपला चेहरा ब्राईटन अप करण्यासाठी, लाईटन अप करण्यासाठी टोमॅटो खूप जास्त मदत करतं आणि हे साखर आणि टोमॅटोचं जे कॉम्बिनेशन आहे यामुळे आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन ही प्रॉपरली निघून जाते. आता हा टोमॅटो साखरेमध्ये डीप करून सगळ्या चेहऱ्यावरती ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स आहेत, काळपटपणा आलेला आहे त्या ठिकाणी छान स्क्रब करून घ्यायचा आहे. 5 ते 10 मिनिटं सर्क्युलर मोशनमध्ये सगळ्या चेहऱ्यावरती याने स्क्रब करून घ्यायचा आहे. स्क्रब जेव्हा तुम्ही करता तेव्हा शक्यतो बेसिनच्या तिथे जाऊन स्क्रब करा. यामुळे काय होईल, खूप जास्त मेसी तुमची फरशी होणार नाही आणि जे काही साखर पडणार आहे ती बेसिनमध्ये पडेल. Step number 5, steaming. आता फेशियलमधली सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेप आहे ती आहे स्टीमिंग. आता चेहऱ्याला स्टीम कशासाठी द्यायची असते, तर आपल्या चेहऱ्याचे जे पोर्स असतात त्यामध्ये घाण अडकून राहते आणि त्यामुळे काय होतं, आपल्या नाकावरती असेल, या ठिकाणी असेल, खूप जास्त ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड दिसायला लागतात. तर जेव्हा आपण चेहऱ्याला स्टीम देतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात ते लूजन अप होतात आणि ते ओपन होतात. त्यामध्ये जी काही घाण अडकून पडलेली असते, जी काही डर्ट असते ते आपण इझिली काढू शकतो. त्यामुळे चेहऱ्याला स्टीम द्यायची आहे. स्टीम कशी द्यायची, जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरच्या सहाय्याने स्टीम देऊ शकता. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे आणि त्या पातेल्यामध्ये एखादा टर्बनचा जर टॉवेल असेल किंवा टर्बनचा रुमाल असेल तो डीप करायचा आहे, थोडासा स्क्वीज करायचा आहे आणि छान त्याने तुमच्या नाकावरती असेल, जॉ लाईनवरती आहे, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स आहेत त्या ठिकाणी छान स्टीम घ्यायची आहे. चटका बसेल एवढी स्टीम अजिबात द्यायची नाही, तुम्ही जेवढं सहन करू शकाल तेवढी स्टीम तुम्ही घ्यायची आहे. 5 ते 10 मिनिटं छान नाकावरती, जॉ लाईनवरती, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स आहेत त्या ठिकाणी स्टीम घ्यायची आहे. या काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरचे जे पोर्स आहेत ते लूज होतील, ओपन होतील आणि त्यामध्ये जे काही ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स आहेत ते आपण इझिली काढू शकतो. Step number 5, blackheads whiteheads removing. आता स्टीम दिल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात ते ओपन झालेले असतात आणि त्यामुळे आपण त्यामधले जे ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स आहेत ते इझिली रिमूव्ह करू शकतो. त्यासाठी ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स रिमूव्हिंग टूलचा वापर आपण करणार आहोत. हे जे टूल तुम्ही बघताय हे तुम्हाला मार्केटमध्ये आरामात मिळून जाईल. 10 ते 15 रुपयापर्यंत कुठेही तुम्हाला ऑनलाईन साईटवरती सुद्धा किंवा मार्केटमध्ये हे तुम्हाला आरामात मिळून जाईल. या टूलच्या सहाय्याने ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स आहेत ते तुम्ही प्रॉपरली काढायचे आहेत. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही टूलच्या सहाय्याने ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स करता तेव्हा प्रेशर अजिबात द्यायचं नाही. अगदी हलक्या हाताने नाकावरचे किंवा जॉलाईनवरचे ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स रिमूव्ह करायचे आहेत. जेव्हा तुम्ही स्टीम देता तेव्हा इझिली तुमचे ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स रिमूव्ह होतात. ठेवा, जे ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स हे निघत नाहीयेत त्याला ओढून ताडून काढण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही. असं जर तुम्ही केलं तर परमनंट रेडनेस तुमच्या चेहऱ्यावरती येऊ शकतो. त्यामुळे जबरदस्तीने ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स अजिबात काढायला जायचे नाहीत. जे ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स इझिली निघतायत तेच काढायचे आहेत. मी माझ्या चेहऱ्यावरचे ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स छान रिमूव्ह केलेले आहेत. जेव्हा तुम्ही ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स रिमूव्ह कराल, काढून टाकाल, तेव्हा तुम्हाला तुमचं जे नाक असेल किंवा जॉलाईन असेल एकदम सॉफ्ट जाणवेल, कारण तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स हे रिमूव्ह होतील. मसाज. आता जेव्हा आपण क्लीनअप करतो त्या क्लीनअपमध्ये मसाज ही स्टेप इन्क्लुडेड नसते, पण जेव्हा आपण फेशियल करतो तेव्हा फेशियलमध्ये मसाज हा दिलाच जातो, कारण फेशियलमध्ये मसाज करणं खूप जास्त गरजेचं असतं. मसाज का केला जातो, तर मसाज केल्यामुळे आपल्या चेहऱ्याचे जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते खूप चांगल्या प्रकारे होतं आणि ज्या ठिकाणी ब्लड सर्क्युलेशन होतं त्या ठिकाणी ऑक्सिजनचा पुरवठासुद्धा खूप चांगल्या प्रकारे होतो आणि त्यामुळे काय होतं, आपली स्किन छान ग्लोईंग दिसते, तुकतुकीत दिसते आणि एकदम फ्रेश दिसते. त्यामुळे फेशियलमध्ये मसाज करणंसुद्धा खूप जास्त गरजेचं असतं. मसाज करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, सिंपल आपल्याला एका बाउलमध्ये दही घ्यायचं आहे. हे दही सगळ्या चेहऱ्यावरती छान अप्लाय करायचं आहे आणि छान चेहऱ्याला मसाज करायचा आहे. मसाजसाठी थोडासा जास्त वेळ द्यायचा आहे. जेवढं तुम्ही छान मसाज कराल तेवढाच सुंदर ग्लो तुमच्या चेहऱ्यावरती येणार आहे आणि तेवढाच तुमचा चेहरा हा ग्लोईंग दिसणार आहे. आता जेव्हा तुम्ही चेहऱ्यावरती मसाज करता तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, अपवर्ड डायरेक्शनने चेहऱ्याला मसाज करायचा आहे. ही चूक बऱ्याच लेडीज करतात. त्या काय करतात, डाऊनवर्ड डायरेक्शनने मसाज करतात. यामुळे काय होतं, तुमचे जे गाल असतात ते सॅग होतात. तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही पार्लरमध्ये सुद्धा बघितलेलं असेल, त्या काय करतात, त्या अपवर्ड डायरेक्शनने चेहऱ्याला मसाज करतात. त्यामुळे घरी जेव्हा तुम्ही फेशियल करता तेव्हा अपवर्ड डायरेक्शनने चेहऱ्याला मसाज करायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात. अशा प्रकारे छान चेहऱ्याला मसाज करायचा आहे. तुमच्या फोरहेडवरती असेल, चिकवरती असेल, छान मसाज करायचा आहे. हे जे दही आहे ते तुमच्या स्किनमध्ये छान मुरवायचं आहे. जेव्हा तुम्ही चेहऱ्याला छान मसाज कराल आणि तुमचा चेहरा तुम्ही वॉश करून याल तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला इन्स्टंटली ग्लो दिसणार आहे. फक्त मसाज केल्यामुळेच तुमचा चेहरा एकदम ब्राईट झालेला, लाईट झालेला तुम्हाला नक्कीच दिसेल. Number 6, face mask. आता फेशियलमधली सगळ्यात लास्ट पण तितकीच इम्पॉर्टंट जी स्टेप आहे ती आहे फेस मास्क. आता आपण चेहऱ्याला फेस मास्क का लावतो, तर काय होतं, फेशियलमध्ये जे आपण स्टीम दिलेली असते किंवा ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स रिमूव्ह केलेले असतात, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात तर ते ओपन झालेले असतात आणि जेव्हा आपण चेहऱ्यावरती छान असा फेस मास्क लावतो त्यामुळे जे हे पोर्स असतात ते टाईट होतात आणि जे काही फेस मास्कचे जे गुणधर्म आहेत, फेस पॅकचे जे गुणधर्म आहेत ते आपल्या स्किनमध्ये छान उतरतात आणि त्यामुळे आपली स्किन छान ग्लोईंग दिसायला लागते, तुकतुकीत दिसायला लागते. त्यासाठी आपण चेहऱ्याला फेस मास्क हा लावायचा आहे. आता हा फेस मास्क कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी तुम्हाला एक बाउल लागणार आहे. त्या बाउलमध्ये 1 चमचा दही घ्यायचा आहे, 1 चमचा मुलतानी माती घ्यायची आहे आणि 1 चमचा तुम्हाला टोमॅटोचा ज्यूस घ्यायचा आहे. आणि जर तुमची स्किन खूप जास्त ड्राय असेल किंवा तुम्ही थंडीमध्ये जर फेशियल करणार असाल तर त्यामध्ये ग्लिसरीनचे 1 ते 2 ड्रॉप टाकायला अजिबात विसरायचं नाही. यामुळे काय होईल, तुमची स्किन अजिबात ड्राय होणार नाही आणि तुमच्या स्किनवरती ग्लो पण येईल. हे छान सगळं मिक्स करायचं आहे आणि छान सगळ्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. 15 ते 20 मिनिटं हा मास्क तुमच्या चेहऱ्यावरती तसाच राहू द्या आणि थोडासा सुकत आल्यानंतर छान कोमट पाण्याने किंवा रूम टेम्परेचरचं जे पाणी आहे त्या पाण्याने चेहरा वॉश करायचा आहे. जेव्हा तुम्ही चेहरा वॉश कराल तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती जो ग्लो येणार आहे तो बघून तुम्ही परत पार्लरमध्ये जाऊन अजिबात फेशियल करणार नाही. हे फेशियल तुम्ही घरी एकदा नक्की करून बघा आणि तुमचा फीडबॅक माझ्यासोबत नक्की शेअर करा. आपण एखादा कार्यक्रम असतो, लग्न असतं आणि मला पार्लरमध्ये जायला वेळ नसतो तेव्हा हे फेशियल मी घरी नक्की करते आणि याचा खूप छान रिझल्ट मला मिळालेला आहे. त्यामुळे हे फेशियल मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. हे फेशियल घरी नक्की करून बघा आणि तुमचा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनावे तसं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.